मेरे करण अर्जुन aayenge, मेरे करण अर्जुन aayenge. मंडळी, एका आईने आर्तपणे आपल्या मुलांना घातलेली ही साद अगदी तीन दशकं झाली तरी आपल्या मनात तितकीच घट्ट आहे. ही साद घातली होती ती एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या करण अर्जुन मध्ये आणि ती घातली होती ती राखी यांनी आपल्या दोन मुलांकरता. राखी यांच्या संवादाने सजलेला करण अर्जुनचा दुसऱ्या भागात आपण आज बोलणार आहोत. अर्थात सचिन भौमिक, रवी कपूर आणि अनवर खान यांनी लिहिलेल्या करण अर्जुनला दिग्दर्शित केलं ते राकेश रोशन यांनी आणि आता संगीत दिलं होतं राजेश रोशन यांनी. या सगळ्यांच्या कर्तृत्वासोबतच राखी यांनी आपल्या अभिनयाने या चित्रपटाला जे काही परिमाण मिळवून दिले त्याविषयी आपण बोलणार आहोत करण अर्जुन भाग दोन. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल समर्थमध्ये. तर मंडळी, करण अर्जुनचं काम सुरू झालं. करण अर्जुन मध्ये आपल्याला माहिती आहे की राखी यांनी करण आणि अर्जुन म्हणजे शाहरुख सलमानच्या आईची भूमिका केली आणि ती भूमिका प्रचंड गाजली. राखी यांच्याविषयी सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे या राखी यांनी एकोणीसशे बहात्तर मध्ये आखो आखो में नावाचा चित्रपट केला होता. तेव्हा राकेश रोशन हे त्यांचे नायक होते आणि त्या नायिका होत्या. म्हणजे नायक नायिका म्हणून यांनी बऱ्याच वर्षांपूर्वी काम केलं होतं आणि पंच्याण्णव मध्ये करण अर्जुन जेव्हा त्याचं काम चाललं होतं तेव्हा राखी अभिनेत्री होत्या आणि राकेश रोशन त्यांचे दिग्दर्शक. अजून एक सांगण्यासारखी गंमत म्हणजे राखी यांनी जवळजवळ तीन चित्रपटात दोन भावांच्या आईची भूमिका केली. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये रामलखन, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये करण अर्जुन आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये श्याम घनश्याम. या तिन्ही चित्रपटांमधलं अजून एक साम्य म्हणजे तिन्ही चित्रपटांमध्ये दोन भाऊ होते आणि तिन्ही चित्रपटांचं शीर्षक म्हणजे त्यांचं नाव हे त्या दोन भावांच्या जी जी पात्र आहेत त्यांच्या नावावरूनच घेतलं होतं. म्हणजे रामलखनमध्ये रामलखन होते, करण अर्जुन मध्ये दोघे होते आणि श्याम घनश्याम मध्ये श्याम घनश्याम होते. अजून एक योगायोग म्हणजे या तिन्ही चित्रपटांमध्ये अमरीश पुरी हेच विलन होते आणि त्या विलनचा बदला घेण्याकरताच तिन्ही चित्रपटांमध्ये भाऊ आपली कंबर कसून उभे राहतात असं दिसतं. हे सगळं झालं अभिनयाबद्दल. अजून यातल्या छोट्या छोट्या गोष्टी सांगायच्या तर what a joke, what a joke असं म्हणणारे आसिफ शेख हे या चित्रपटातून प्रसिद्ध झाले, जे नंतर भाभीजी घर पर या मालिकेतून आपल्याला भेटत राहिले. पण आपल्याला ऐकून गंमत वाटेल की या भूमिकेकरता राकेश रोशन यांची पहिली चॉईस गुलशन ग्रोवर होते आणि त्यांच्यासोबत त्यांनी शूटिंग सुरू केलं. पण गुलशन ग्रोवर अतिशय बिझी असल्याने त्यांना वेळ नव्हता. त्यामुळे राकेश यांनी सांगितलं मला असं अर्धवट काम करायचं नाही, मला नव्वद दिवस आर्टिस्ट पूर्ण वेळ माझ्यासोबत हवाय, जे गुलशन ग्रोवर यांना शक्य नव्हतं. आणि तेव्हा राकेश रोशन यांनी सांगितलं आपण थांबूया. त्यांनी शूटिंग थांबवलं. राकेश रोशन आपल्या घरी गेले, आपल्या जागी गेले आणि तिथून शोधता शोधता अचानक त्यांना आसिफ शेखचं नाव आठवलं. दुसऱ्या दिवशी ते आसिफ शेख यांना घेऊन आले आणि ती भूमिका त्यांची झाली. But that was not a joke. आणि ती कास्टिंग अत्यंत उत्तम झाली हे वेगळं सांगायला नकोस. असो, ममता कुलकर्णी, काजोल ह्यांचं कास्टिंग आधीच झालं होतं, बाकी सगळी कास्टिंग सुद्धा झाली होती. या चित्रपटाचं अजून एक बलस्थान म्हणजे त्याचं संगीत. या चित्रपटाच्या संगीताने अक्षरशः धमाल उडवून दिली होती. म्हणजे ये बंधन तो प्यार का बंधन है, आई आणि मुलाचं नातं सांगणारे इतकं सुंदर गाणं आहे. त्यासोबतच भांगडा पाले आजा आजा, तेव्हा भांगडा गीत चित्रपटात प्रकर्षाने घेतलं जात नव्हतं, ह्या चित्रपटाने तो पायंडा घातला. चित्रपटाची पार्श्वभूमी राजस्थानची आहे म्हणून गुपचूप गुपचूप हे राजस्थानी गाणं सुद्धा घेतलं. पण सगळ्यात कमाल केली होती ते गाणं म्हणजे अर्थातच जाती हू मैं जल्दी है क्या. पण मंडळी, आपल्याला ऐकून गंमत वाटेल की ज्या राजेश रोशन यांनी हे गाणं बनवलं त्या राजेश रोशन यांनाच हे गाणं कधीच आवडलं नाही. त्यांना असं सारखं वाटत होतं आणि आजही वाटतं की हे गाणं म्हणजे जाती हू मैं जल्दी है क्या हे गाणं अपूर्ण आहे, हे गाणं कुठेतरी ही सुरावट पूर्ण बांधली गेली नाहीये आणि म्हणून त्यांनी त्यांच्या कॉम्प्युटरमध्ये हे गाणं असंच ठेवून दिलं होतं. आणि एक दिवस अचानक जेव्हा राकेश रोशन यांनी करण अर्जुनची जेव्हा सगळा ते त्याची तयारी करत होते तेव्हा राजेश रोशन यांच्या डेटामध्ये काय काय आहे बरं म्हणून ते बघत होते आणि ते बघत असताना त्यांना ही धून सापडली, त्यांना ते धून अतिशय आवडली आणि राकेशजी राजेश यांना म्हणाले की ये गाणं लेते है. राजेश म्हणाले नाही, ये गाणं अच्छा नहीं है, इनकम्प्लीट है. राकेशजी म्हणाले घे हे गाणं, हे गाणं सुपरहिट होणार आहे. खरं तर मनाविरुद्धच राजेश रोशन यांनी हे गाणं इन्क्लूड केलं आणि काय आश्चर्य, हे गाणं आजही आपल्या मनामनात आहे आणि ह्या चित्रपटाची ओळख बनवण्यात ह्या गाण्याचा सिंहाचा वाटा हे कोणीच नाकारू शकत नाही. परंतु आजही आपण जर राजेश रोशनना विचारलं ना तर ते हेच म्हणतील, गाना ठीक चला लेकिन वो कंप्लीट नहीं हुआ है. असो, प्रत्येक कलाकृतीची आपापली कहाणी असते आणि ती आपापलं नशीब घेऊन येत असते, हेच खरं. असो, या चित्रपटाने इतिहास घडवला. डीडीएलजे नंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली सर्वाधिक कमाई करणारा तो चित्रपट ठरलाच, पण त्यासोबतच दोन फिल्मफेअर अवॉर्ड सुद्धा या चित्रपटाला मिळाली तांत्रिक बाबींकरता. या चित्रपटाकरता सलमान खान यांना अभिनयाचं अभिनयाकरता नॉमिनेशन सुद्धा मिळालं होतं. संपूर्ण चित्रपटात ह्या पात्राची फक्त पाच ते सहा वाक्य आहेत, पण त्या पात्राचा प्रेझेन्स असा आहे, ते क्राफ्टिंग असं केलं राकेश रोशन यांनी की त्यामुळे हे पात्र इतकं प्रभावी होतं. म्हणजे जे पात्र वीक म्हणून अनेकांनी सोडलं होतं त्या पात्रालाच नॉमिनेशन मिळालं. आता जाता जाता आठवण आली म्हणून सांगतो, हे पात्र करण्याकरता राकेश रोशन यांनी अनिल कपूर यांचे भाऊ संजय कपूर यांना सुद्धा विचारलं होतं, परंतु बोनी कपूर यांनी ठाम विरोध केला होता की दोन भावांचं पिक्चर नको, याचं कारण जो दुसरा भाऊ आहे त्याचं कॅरेक्टर वीक आहे. आता बोला, जे कॅरेक्टर वीक आहे त्यालाच नॉमिनेशन मिळालं. असा इतिहास घडत असतो, गोष्टी घडत असतात, परंतु घडण्याआधी माहीत नसतं, बरोबर. दिग्दर्शक म्हणून सुद्धा राकेश रोशन आपल्या कल्पनेबद्दल कन्व्हिन्स्ड होते, पण पिक्चर कसा येईल त्यांनाही माहीत नव्हतं. त्यांनीच एका मुलाखतीत सांगितलंय की ज्या क्षणी त्यांनी राखी राखीजींचा जो सीन आहे तो शूट केला, ज्याच्यामध्ये त्या म्हणतात की मेरे करण अर्जुन aayenge, आणि ते त्यांनी ज्या प्रकारे म्हटलं तो वन टेक मध्ये ओके झाला सीन. त्यानंतर राकेश रोशन यांनी राखीजी यांना परत तो सीन करायला सांगितलं नाही, कारण त्यांना असं वाटत होतं की परत केला तर त्याच्यामध्ये ती आर्तता येणार नाही. आणि राकेश रोशन यांनी स्वतःच सांगून ठेवलंय की जब मैंने राखी जी का वो सीन शूट किया और उनका वो फुटेज देखा तब मुझे लगा की मैं जो कहना चाह रहा हूं वो लोगों को भाएगा, अच्छा लगेगा. आणि लोकांना ते किती आवडलं, किती आवडलं की आजही मेरे करण अर्जुन aayenge हा संवाद आपण विविध ठिकाणी विविध सिच्युएशन्सना वापरतच असतो.
तर मंडळी, ही होती करण अर्जुनची कहाणी. अशा असंख्य चित्रपटांच्या कहाण्या घडून तुमच्या समोर येणारच आहोत. सध्या नाईन्टीजचा दौर चालू आहे. आपल्याला नाईन्टीज मधला कुठला पिक्चर बघायचा आहे, कुठल्या पिक्चर विषयी ऐकायचं आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या समर्थ युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आपण करताच आहात, अजूनही करा आणि आपल्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो जरूर करा. याचं कारण या पृथ्वी तलावरचं जे काही सुंदर, जे काही सर्वोत्तम ते आपल्या समोर वेचून सादर करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न समर्थ.